नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहे अशा ठिकाणी का तुम्ही बघून सुद्धा तुम्ही सुद्धा विचार करू शकता आम्ही कोणत्या ठिकाणी आलो आहे.
अय दादा दादा मला तिकडे जायचंय. अ, रामाची मूर्त रामाची मूर्त आहे ना तिथं, तिथे जायचंय मला.
कुठं जायचं तुला आता? रामाची मूर्त, ती मोठी मूर्त ती का?
हा लय मोठी बघ ती.
तर मित्रांनो, आमच्या माऊलीला रामाची मूर्त बघायची, म्हणजे ती खूप उंच आहे आणि आम्ही त्याच्यापासून अवघे थोडेसे जवळ आहे. तर ती मूर्त बघायला आम्ही चाललो आहे आता आणि आमचा माऊली खूप हट्ट करतो या गोष्टीसाठी. तर माऊली बघायची ना आपल्याला, तर चल माझ्यासोबत चल मग.
हा बघ
तर बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. मागचा व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त आहे आणि ऊन पण किती झालेलं आहे येडासारखं, चेहरा पण किती चमकतोय माझा.
दादा, ते पाणी बघ किती आहे तिकडं.
काय म्हणतो माऊली?
तिकडं ब- मासे बघ किती असतात तिथं पाण्याकडे.
कुठं
ति- तिथे ए ते बघ कशी उडी मारती बघ बदकांनी, बदकनी ते बघ ते बघ ते बघ आता बघा नाही ना.
कुठं उशी मार. हम्म थांबा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आम्ही बघा तो कुठे.
ते बघ, ते बघ, पडलं पाय ते पडलं. दोन आहे दोन आहे बघ हे.
तर बघा मित्रांनो, त्या पाण्यामध्ये ना बदक आहे, तर बघा कसे ते पाणी नाही करताय. तर माऊलीला खूप आवडले ते, असे उड्या मारताय ना खूप.
दादा हे इकडं बी एक आहे ते बघ.
कुठं
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ किती छान आहे ते.
कुठं?
आणि ते बघ त्याचे अजून बी पोहतायत. ते बघ ते बघ कसं उडू राहिले बघ.
तेव्हा ते उडाला बघा, त्या उडाला बघा कसं ते. माऊलीला खूप आनंद झाला ते बघून.
दादा चल ना आता तिकडे रामाच्या मूर्तीकडं.
कुठं? अरे हा, त्या रामाच्या मूर्तीकडे जायचं ना आपल्याला.
हा चल पटकन.
चलतो.
अरे दादा माझं पोट लय दुखतंय.
पोट दुखतं असं?
हा
काय खाल्लं होतं लवकर सांग मला.
काहीच नाही खायला मी, नाही फक्त पानपुरी खाल्ली होती.
पाणीपुरी खाल्ली होती का?
हा
बर बघ चला बा, आता मूर्त आली बघ ती.
किती मोठी मूर्त आहे बघून घे आता बी तू बी. ते बघ
तर बघा मित्रांनो, ही रामाची मूर्त किती मोठी आहे. आमच्या माऊलीला खूप आवडली ती मूर्त.
दादा चल ना,
त्याच्यामुळे माऊली केव्हाच बोलतोय आम्हाला की चल ना दादा मूर्तबशी चल ना.
चल.
तर आम्ही चाललो तिकडे मूर्तबशी. पाया पड माऊली इथं.
हा दादा
तर आम्ही चाललो आता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, रामाची मूर्त आहे किती मोठी. किती फूट असेल ही?
Seventy one feet,
seventy
seventy one.
एकाहत्तर एकाहत्तर फूट मूर्त आहे ही रामाची. बघा मित्रांनो, चल राऊंड मार.
किती भारी आहे दादा इडं.
भारी आहे ना,
वाव मला खूप आवडलं. हे पाणी इथे पाणी बी.
किती मस्त आहे ना. हम्म
ए बदकाचे
अरे रात्रीचं काय राहतं माहिती का? हे रात्रीचं आहे ना असं वर येतं.
दादा, त्याच्यामध्ये मासे बी आहे खरंच.
हो,
त्या कशा उडी मारतात ते बघ, ते बघ, ते बघ कासव.
हे कशासाठी माहिती का? हा लाईट आहे, लाईट आहे आणि त्याच्यातून असं पाणी फवारासारखं वर येतं असं.
हम्म हम्म. त्याच्यातून का दादा?
हो,
हे कासव बघ कसं चालतंय.
कुठे आहे
ते बघ, ते बघ, मध्ये बघ, मध्ये बघ, ते बघ,
माऊलीला? कुठं कासव दिसलं?
झूम कर. ते बघ, ते इकडे इकडे इकडे, ते बघ, दिसलं काळं काळं छोटस.
हम्म
हे मासे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, कासव वाशीच आहे.
हम्म चल.
चल, इथून पाया पडून घ्या.
बॅक साईड पण किती मोठी बघा. अरे हाईट सुद्धा परत नाही माऊलीची. माऊली कुठं पाय पडतोय.